उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेचिते. सगळ्याला मरायचा. आणि देह एखादा मनुष्य एखाद्या घरातला मेला की ते शववत पडलं, प्रेतवत पडला की त्या प्रेताला अशौचता प्राप्त झाली. हा माणूस शिवत नाही. मग त्याच्यामुळे किती जणांना अपवित्रता येते बघा. त्याच्या अख्ख्या कुटुंबाला येते, त्याच्या अख्ख्या भावकीला विटाळ असतो. असतो का नाही? सुतक पडलं म्हणतात आमच्या भावकीतलं मी नाही, मी कीर्तनाला येऊ शकत नाही, लग्नाला येऊ शकत नाही, आमंत्रण आल्यावर म्हणतात. अख्ख्या भावकीला, कुळाला, घराला विटाळ. ते स्वतः मड झाले, प्रेतवत पडले, त्याला बी विटाळ. भावकीला, घराला, कुळाला विटाळ. पाहुणे रावळ्याला दोन तीन दिवसाचा विटाळ असतो. असं सगळ्या तऱ्हेनं असा असणारा हा पाच कारणानं अपवित्र असणारा तो देह आपला आहे. आणि तुकोबाराय म्हणतात असा अपवित्र असणारा देह पवित्र करता येतो. कशामुळं? तर भगवंताच्या नामचिंतनामुळे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व का, जो भगवंताचं सतत नामस्मरण करतो त्याचाच देह पवित्र आणि त्याचीच वाणी पवित्र. आता भगवंताच्या नावानं देह पवित्र होतो. तुम्ही आम्ही म्हणतात की आम्ही तर रोजच नाम घेतो, पण ज्यांचा देह पवित्र झाला, तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, त्यांच्या इतकं नामस्मरण आपण करत नाही. आपण सवडीसारखं करतो, आवडीने करीत नाही. बसता उठता म्हणतो गुडघं दुखायला, मणक्यात दुखायला, राम राम राम. तसं आहे. अखंड सतत नामस्मरण करणाराचा देह पवित्र आणि वाणी सुद्धा त्याचीच पवित्र. पण हे म्हणलंय नुसतं म्हटलंय संतांनी, पण त्याची प्रचिती आली का? त्यांना आली. पण तुम्हाला आम्हाला प्रचिती येण्यासाठी कुठला तरी एखादा दृष्टांत सांगावा लागत असतो, उदाहरण दाखवावं लागत असतं, तर तुम्हाला आम्हाला पटतं. तुकोबारायांनी उदाहरण नाही दिलं, अभंगा दाखवला आपल्याला. एका अभंगामध्ये उदाहरण दिलं आणि अशा रीतीनं असं केलं तर असा भगवंताच्या नामस्मरणानं असा देह पवित्र होतो. त्याच्यासाठी उदाहरण दिलं. कशाचं उदाहरण दिलं? लोखंडाचं आणि परिसाच्या दगडाचं. जर परिसाच्या दगडाला लोखंडाचा स्पर्श झाला किंवा लोखंडाला परिसाच्या दगडाचा जर स्पर्श झाला तर तो लोखंड लोखंड न राहता त्याचं रूपांतर सोन्यात होतं. आपण महिमाने धातू परिसर धातू परिसर धातू परिसर.
आपुल्या महिमाने धातू पैसे केले सोने, तैसे माझे नमनी आता गुणदोष पंढरीनाथा. हे पंढरीनाथा देवा, मी किती दोषी आहे, मी किती गुणवान आहे, किती पापी आहे हे पाहू नको. जसं तो परिसाचा दगड सोन्या लोखंडाला लागल्याबरोबर सोन्यात रूपांतर करतो, त्याचं गुणदोष न पाहता, जसं मी तुझं अखंड नामस्मरण करतो आहे, माझा देह अपवित्र असणारा तू तुझ्यासारखा पवित्र करून घे. बघा व्यवहारामध्ये सांगितलं तुकोबारायांनी, परिसाचा दगड जर सोन्याला लागला, लोखंडाला लागला तर लोखंड हे लोखंड न राहता सोन्यात रूपांतर होतं. दहा रुपये किलो भंगारला लोखंड घेणारी माणसं दहा रुपये किलो, आणि बांधकामाला आणायचं म्हणजे तर सत्तर ऐंशी रुपये किलो. पण त्यात एखाद्या किलोमध्ये एखाद्या तार असावी स्लॅबची, त्याला स्टील म्हणतात, बांधकामाला आणले, आणि त्यातलीच एखादा तुकडा एवढा किलो दोन किलोचा राहिलेला असावा, त्याच्या एखाद्याच्या घरी त्या पैशाच्या दगडाची त्याला प्राप्ती व्हावी आणि त्याच्याकडून अवजपलेला असं त्या लोखंडाला, त्या गजाला तो परीस लागावा, ते सोन्याचा गज होतो. मग आता ऐंशी रुपये किलो आणलेला बांधकामात वापरून त्याचा तुकडा म्हणला म्हणून तो भंगारमध्ये जमा झाला आणि त्याची किंमत दहा रुपये झाली. पण परिसाचा दगडा दगड त्याला झगटला, स्पर्श झाला, म्हणून तोच असणारा एक किलोचा गज सोन्यात जर रूपांतर होत असेल तर त्याची किंमत किती होईल? पण आता तोळ्याला ऐंशी हजार चालले, किती तोळ्याला ऐंशी हजार. आपण थोड्या दिवसांनी लाखावर जाईल, काय त्याच्यातून काय भूक राहत नाही बरं का. अगं ते खाल्लं म्हणजे भूक शमले, पोट भरलंय असं नाही, पण ज्याला ती वापरायची भूक लागली आहे ते वापरून बघते, त्यांच्याकडे असतं, आपल्याकडे नाही. अगं घेण्याची ऐकत नाही म्हणून हाताने नांबट का म्हणणं होऊ नये त्याला, त्याचं काय असतं. पण त्याच्या बाजून आपलं घरातलं काय नडतं संसारातलं असं काही नाही. तर ते असं असणारं लोखंड त्याचं जसं सोन्यामध्ये रूपांतर होतं, तसं अपवित्र असणारा देह भगवान सतत भगवंताचं नामस्मरण केलं तर अपवित्र देह पवित्र होतो, आणि अपवित्र असणारी वाचा ती वाचा सुद्धा आपली पवित्र होते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. सर्व काळ देवाचं नामस्मरण घ्यावं लागतं बरं का. बरं, कोणत्या देवाचं नामस्मरण घ्यायचं, कोणतं नाव घ्यायचं हे तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं. जो वदे अच्युत, अच्युत म्हणण्यामागचा तुकोबारायांचा विषय आहे. किंवा देवाला हजारो नाव आहेत, त्या हजारो नावात एक अच्युत नाव आहे. मग त्या हजार नावातलं कुठलंही नाव घ्या तुम्ही, तसं काही बंधन नाही. पण सगळ्यात सोपं असणारं तुमच्या जिभेला आडातिडा न पडणारं सरळ रामकृष्ण हरी म्हणलं तरी चालतं, सरळ श्री विठ्ठल म्हणलं तर चालतं.
मग कुठलंही नाम घ्या, तसा तर तो निर्गुण निराकार आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, उकार नाही, मकार नाही, काहीच नाही. पण त्याला साधू संतांनी निर्गुणातला सगुणात आणलाय. हो, तुकोबारायांनी स्पष्ट मत जाहीर केले की आमुचिया भावे तुझं देवपण हे का विसरणी राहील असेल. सौभाग्यवतीला सुवासिनी म्हणून कुंकू लावतात आणि जेवाय बोलवतात. कुणाच्या कुणाच्या जेवावर बोलावते ते सांगा बरं.